तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही आपलं श शेतात नांगरणी करून ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि काल आला होता पाऊस, तर पाऊस आला पण थोडंसं आला. का काय काही तर ढेकळे अजून कोरडे आहेत मित्रांनो. तर अजून भरपूर आपल्याला पाणी यायला पाहिजे, कारण की त्याशिवाय आपले जे ढेकळे आहे ते पूर्ण हे होणार नाही. आणि हे आपले पाहू शकता कांदे, कांद्याने केले आपले लय वांदे. पाहू शकता मित्रांनो, एवढे खराब कांदे झाले, ते तिकडं पण टाकलेले उन्हामध्ये सुकवण्यासाठी, तर चांगले निघाले उन्हामध्ये. ते टक्का का टाकलेले की काही जेणेकरून जे सडलेले कांदे ते काही त्याच्यात चांगले, काही त्याच्यात खराब आहे. जर ते त्यांना जे चांगले कांद्यांना जे डाग लागलेले आहे ते आपण अशा पद्धतीने पूर्ण शेतामध्ये नांगरलेलं आहे. त्याच्यात प एका ठिकाणी पसरून दिले, ते असं कोरडे झालेले जे कांदे आहेत ते आपण उचलून घेणार मित्रांनो. असं चांगले चांगले झालेले, जे असे जास्त जास्त खराब असेल, हे असे खराब असेल ते आपण नाही फेकून द्या आणि असे जे चांगले चांगले असतील ते आपण घेणार आहे मित्रांनो, उचलून घेणार आहे. कारण की आपण असं पसरून देण्याचं कारण एकच आहे की ते त्याच्यातले जे काही सडलेले कांदे असतात एक अर्धे ते त्याच्यातले सुकून जातात आणि जे काही चांगले कांदे ते आपण उचलून घेणार आणि जे काही आपले खराब कांदे ते जागेवर राहणार. आणि आपले पूर्ण शेत नांगरून पडलेलं आहे मित्रांनो. खाली फक्त आपल्याला पावसाची वाट आहे आणि पाऊस केव्हा येतो हे आपल्याला सांगता येणार नाही. आपल्याला पाऊस कांदा भरता भरता आपण जूनमध्येच कांदा भरले मित्रांनो. तीन जूनला आपण कांदा भरायची सुरुवात केली होती. कांदा भरून पण मोकळं झालो आणि परत वावर नांगरणी पण करून मोकळं झालो. पण पावसाचा काही पत्ता नाही. रात्री फक्त आला होता, लई गागट करत होता, विजासकट गडगडाट करत होता मित्रांनो. पण काही आला पाऊस कमी झाला, पण आपले नांगरणी वगैरे झालेले मित्रांनो. आता पाऊस आला ते काही अडचण नाही, आपले कांदे पण आवरले गेले. हे डागी माल आहे आपल्या, जे पाऊस नाही आला तर आपण आवरून घेऊ. जर पाऊस आला तर आपल्याला आवरायला चान्स भेटणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीने आपला पसारा पडलेला आहे बाकीचं कांद्याचं आणि बाकीचं आवरलं गेलं मित्रांनो. असं आपलं शेतकऱ्याचं काम खूप काही वाढलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.